नमस्कार, आजच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. एखादी व्यक्ती पुरुष असो किंवा स्त्री सलग न थांबता किती वेळ शारीरिक संबंध करू शकेल? 1 तास, 2 तास, एक दिवस, 10 दिवस, एक वर्ष, 10 वर्ष, 100 वर्ष असे तुम्हाला प्रश्न पडतील. विष्णू पुराण या ग्रंथात ऋषी कंडू आणि प्रमलोचा अप्सरा यांची एक कथा लिहिलेली आहे. या कथेत असे सांगितले आहे की ऋषी कंडू यांची तपश्चर्या भंग करण्यासाठी देवांचा राजा असलेल्या इंद्राने प्रमलोचा या अप्सरेला पृथ्वीवर पाठवले. ऋषी कंडू यांची तपश्चर्या प्रमलोचा अप्सरेने भंग केली, पण झाले असे की ऋषी कंडू यांनी प्रमलोचा अप्सरेसोबत शारीरिक संबंध निर्माण करायला सुरुवात केली. त्यांनी तिला सोडलेच नाही, तर सलग 907 वर्ष ऋषी कंडू हे प्रमलोचा समवेत न थांबता शारीरिक संबंध निर्माण करत राहिले. अशा अवस्थेत प्रेमलोचाला तेथून पळून सुद्धा जाता आले नाही. ही कथा विष्णू पुराण या पवित्र ग्रंथात ज्या अर्थी सांगण्यात आली आहे त्या अर्थी ही कथा खरोखरच घडलेली व सत्यकथा असावी, कारण भगवान श्री विष्णू यांनीच या पुराणात कथा सांगितलेली आहे. आणि ऋषी कंडू यांना भगवान श्री विष्णूंनी जगन्नाथाच्या ठिकाणी कायमचा आश्रय दिला होता. ऋषी कंडू यांनी न थांबता सलग 100 वर्ष प्रमलोचा समेत सेक्स केल्यानंतर प्रेमलोचाने ऋषी कंडू यांना विनंती केली की ऋषीवर आपण मला सोडावे आणि देवलोकात परत जाण्याची आज्ञा द्यावी. पण ऋषी कंडू हे सेक्स क्रियेत एवढे मग्न होते की त्यांनी प्रेमलोचाला सोडले नाहीच, पण उत्तर दिले की मला तुझ्यासोबत सेक्स करण्यात अधिक आनंद व सुख मिळत आहे, त्यामुळेच ही आपली सेक्स क्रिया आहे तशीच चालू राहू दे, मी तुला सोडणार नाही. अशाच प्रकारे दर 100 वर्ष झाली की प्रमलोचा ही ऋषी कंडू यांना देवलोकात परत जाण्याची आज्ञा मागायची आणि दरवेळेस ऋषी कंडू वरीलप्रमाणेच उत्तर द्यायचे. हा सर्व संवाद विष्णू पुराण ग्रंथात अध्याय 15मधील साधारण 52व्या श्लोकापर्यंत दिलेला आहे. यातील एका श्लोकात 907 वर्ष झाल्यानंतर ऋषी कंडू अचानक वासनेच्या धुंदीतून जागे झाले आणि त्यांनी प्रेमलोचाला सोडले. नंतर ते तिला म्हणतात की हे अप्सरे, संपूर्ण एक दिवस आपण दोघांनी मिळून शारीरिक संबंध निर्माण केले. आता दिवस मावळला आहे, संध्याक्रियेची वेळ झालेली आहे. मी जाऊन आंघोळ करून संध्यावंदन करून येतो, तू इथेच थांब. तेव्हा प्रमलोचा अप्सरा ऋषींना सांगते की मुनिवर, अहो आपल्याला सेक्स करताना एक दिवस नाही तर तब्बल 907 वर्ष 6 महिने आणि 3 दिवस झालेत. आजचा दिवस तिसरा दिवस आहे. खरे तर ऋषी कंडू यांनी प्रमलोचा अप्सरा यांच्या या सेक्सबद्दल सोशल मीडियावर खूपच चर्चा झालेली आहे.
पण मला या घटनेकडे वेगळ्याच दृष्टिकोनातून पाहायचे आहे. खरे तर ऋषी कंडू व प्रमलोचा अप्सरा यांची ही सलग न थांबता 907 वर्ष सेक्स करण्याची घटना प्रत्येक पुरुष आणि महिला आश्चर्याने ऐकत असतात. पण मला या घटनेबाबत वेगळ्याच दृष्टिकोनातून विचार करायचा आहे. या कथेबद्दल नीट विचार केला तर असे लक्षात येते की ऋषी कंडू यांनी 907 वर्ष 6 महिने आणि 3 दिवस एवढा काळ संभोग करत असताना आपले वीर्य रोखून धरून वीर्यपात होऊ दिला नव्हता. तर प्रेमलोचाने देखील ऋषी कंडू यांना एवढे दिवस संभोग क्रियेत साथ दिली होती. ऋषी कंडू यांनी एवढे दिवस आपले वीर्य कसे व कोणत्या पद्धतीने रोखून रोखून ठेवून वीर्यपात न होता संभोग क्रियेचा आनंद मिळवला असेल? आणि प्रेमलोचाने सुद्धा देखील एवढे दिवस ऋषी कंडू यांना संभोग क्रियेत न दमता न थकता साथ कशी काय दिली असेल? प्रेक्षकांनी या दोन प्रश्नावर नक्कीच विचार करावा, कारण हे दोन प्रश्न एवढे महत्त्वपूर्ण आहेत की या दोन प्रश्नांची उत्तरे जर समजली तर जवळपास 75% पुरुषांमध्ये आजच्या काळात निर्माण होत असलेल्या शीघ्रपतन या आजारावर वायग्रासारख्या कोणत्याही गोळ्या किंवा औषधे न घेतासुद्धा उपचार करता येऊ शकेल. तसेच महिलांमध्ये निर्माण होणाऱ्या अनेक लैंगिक आजारावर सुद्धा कोणत्याही गोळ्या व औषधे न घेताच उपचार होऊ शकेल. कारण ऋषी कंडू यांनी जेव्हा प्रेमलोचासोबत सेक्स करण्यास सुरुवात केली होती तेव्हा त्यांनी कोणतीही जडीबुटी खाल्लेली नव्हती. प्रेमलोचाला पाहिल्यावर ऋषी कंडू एवढे संमोहित झाले की त्यांनी लगेचच तिच्यासोबत शारीरिक संबंध निर्माण करण्यास सुरुवात केली होती. मग जर ऋषी कंडू यांनी कोणतीही जडीबुटी खाऊन संभोग केला नव्हता तरी देखील त्यांनी तब्बल 1000 वर्ष न थांबता वीर्यपतन न होऊ देता शारीरिक संबंध कसे व कोणत्या पद्धतीने निर्माण केले होते? तसेच प्रमलोचा ही जरी अप्सरा असली तरी देखील ती पण एक स्त्रीच होती. त्यामुळेच कोणत्याही पुरुषासोबत संभोग करताना किती वेळ संभोग करावा याला प्रेमलोचाला देखील मर्यादा होती. प्रेमलोचाने प्रत्येक 100 वर्षानंतर ऋषी कंडू यांना देवलोकात जाण्याची आणि आपल्याला सोडण्याची विनंती केली होती. याचाच अर्थ असाही होऊ शकेल की दर 100 वर्षानंतर प्रमलोचा ही संभोग क्रियेतील सर्वात उत्कट अवस्थेत पोचून तिला ऑर्गॅझम मिळत होता. ऑर्गॅझम मिळाला तरी देखील ऋषी कंडू यांनी न सोडल्याने तिने पुढे पुढे शारीरिक संबंध तसेच सुरू ठेवून ऋषी कंडू यांना साथ दिली होती. याचाच अर्थ असा होत नाही का की प्रेमलोचाला ऑर्गॅझम मिळाला तरी देखील तिने संभोग क्रियेत साथ दिली आणि न थांबता सलग जास्तीत जास्त ऑर्गॅझम मिळवला. हे सर्व प्रेमलोचाला कसे कसे काय जमले असावे?
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.